नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत की ऑक्टोबर दहा पर्यंत कोणत्या राशींमध्ये राजयोग निर्माण होतोय आणि या राशींना श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तर जर तुमची रास तर याच्यामध्ये नाही ना, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. तर मंडळी, कोणत्या राशींमध्ये राजयोग निर्माण होणार आहे? ज्योतिषशास्त्रात राजयोग म्हणजे आयुष्यात अचानक लाभ, कीर्ती, सन्मान, धनलाभ आणि उच्च पद मिळवण्याचा काळ. तर चला पाहूया कोणत्या राशींसाठी हा काळ खास ठरणार आहे. तर मंडळी, राजयोग म्हणजे ग्रहमानातील अशी स्थिती ज्यावेळी केंद्र आणि त्रिकोण भावांचे स्वामी शुभ स्थितीत येतात. गुरु, शुक्र, बुध किंवा सूर्य जर शुभ दृष्टीत आले तर आयुष्यात मोठे बदल घडतात. हा काळ एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये उच्च स्थान, संपत्ती आणि यश देऊ शकतो. तर दोन हजार पंचवीस ऑक्टोबर पर्यंत कोणत्या राशींना राजयोग योग आहे? पहिली रास आहे मेष राशी. तर मेष राशीसाठी मंगळ व गुरु यांच्या संयोगामुळे कार्यक्षेत्रात मोठा यश मिळवण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये बढती, तरुणांना सरकारी सेवेत संधी मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी अचानक अचानक मोठा नफा मिळू शकतो. तर मंडळी, दुसरी रास आहे मिथुन राशी. बुध व शुक्र यांच्या अनुकूल स्थितीमुळे धनलाभ व ऐश्वर्य, नवीन मालमत्ता खरेदी किंवा वाहन घेण्याची शक्यता, शिक्षण व करिअरमध्ये मोठा फायदा मिळू शकतो. तिसरी रास आहे सिंह रास. तर सूर्य व गुरुच्या योगामुळे राजकीय क्षेत्रात किंवा समाजात मान सन्मान मिळेल. नेतृत्वाच्या संधी, पदोन्नती व कीर्ती वाढेल. दिवाळीपर्यंत मोठा बदल जाणवेल. पुढची रास आहे धनु राशी. गुरु हा स्वगृही लाभ देत असल्यामुळे मोठा राजयोग निर्माण होतोय. परदेशी संधी, उच्च शिक्षण किंवा परदेशी प्रवासाची शक्यता निर्माण होते. कुटुंबामध्ये आनंद व प्रतिष्ठा वाढेल. पाचवी रास आहे मीन राशी. तर गुरु व चंद्राच्या प्रभावामुळे मानसिक स्थिरता आणि आर्थिक वृद्धी मिळू शकते. कलाक्षेत्र, साहित्य व अध्यात्माशी संबंधित लोकांना मोठं यश मिळू शकतं. अचानक मिळकतीची शक्यता वाढ वाढणार आहे. तर मंडळी, उपाय आणि सल्ला तुमच्यासाठी काय आहे? तर मेष राशीसाठी मंगळासाठी हनुमान चालीसा वाचा. मिथुन राशी बुधासाठी पन्नारत्न धारण करा किंवा गणेश पूजन करा. सिंह राशी रविवारी सूर्याला जल अर्पण करा. धनु राशी गुरुवारी पीळ घाला व दान धर्म करा. मीन राशी चंद्रासाठी सोमवारी शिवपूजन करा.
तर मंडळी, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मेष, मिथुन, सिंह, धनु आणि मीन राशींना राजयोग मिळणार आहे. या काळात या राशींचे जातक मोठं यश, धनलाभ आणि मानसन्मान मिळवतील. त्यांची नशिबाची चावी या महिन्यामध्ये खुलणार आहे. तर तुमच्या राशीचं नाव यात असेल तर तुमच्यासाठी ही मोठी शुभवार्ता आहे. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा. आणि हो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला तुमच्या राशीबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.